हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की सोळा आणि सतरा तारखेला एकदम मोजक्या भागात म्हणजे तुरळक भागात पाऊस होणार.
हं.
आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सोळा आणि सतरा तारखेला पाऊस झाला आणि तुम्ही सांगितलं की तीन चार दिवस तुम्हाला चांगली उघडीपीची मिळणार, म्हणजे एकवीस बावीस तारखेपर्यंत.
हो.
आणि एकवीस पासून तुम्ही सर पाऊस सांगितलेला आहे, तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहणार याबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर.
अं, आता हे जे पाऊस पडणार आहे,
हो.
हिंगोली जिल्हा,
हां.
नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा,
हं. हो.
लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, जालना, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे त्या पट्ट्यात राहणार आहे.
हो. हो. हं. हो हो. अ, या पट्ट्यात राहणार आहे.
हं.
मग सर, किती तारखेपर्यंत राहणार हे पाऊस?
हे पाऊस आता बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत आहे. <clears throat>
बावीस पासून तर सत्तावीस पर्यंत.
हो.
मग भाग बदलत राहणार की तुम्ही सांगितलेल्या भागातनीच राहणार फक्त?
भाग बदलत,
भाग बदलत राहणार समजा दररोज.
सर्वदूर नाही पडणार.
हं, हं.
सांगायचं सांगायचं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याकडे थोडं पावसाचं वातावरण आहे,
हो.
म्हणजे सर्वदूर पडत नसतं. आता हे शेवटचा पाऊस आहे.
हां हां हां.
हो.
हो, समजा संपूर्ण भागातनी हे पाऊस पडत नसते, फक्त मोजक्या भागातनी राहणार. मग सर, हे पाऊस आता जोरदार स्वरूपाचा राहणार की एकदम मध्यम स्वरूपाचा राहणार?
हो. काही ठिकाणी होईल जास्त, कुठं रिमझिम पडेल, कुठं पेंडवालता होईल, कुठं काही पडायचं पण नाही असं.
हो का? हां. आता सर, एका शेतकऱ्यांना आपल्याला अशी कमेंट केलेली आहे, आता त्या हवामान तज्ञाचं मी नाव नाही घेणार, पण त्यांचं म्हणणं आहे की एक हवामान तज्ञ असं सांगत आहे की बाबा पंधरा नोव्हेंबरपर्यंत हे पाऊस राहण्याची शक्यता आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
हं. आता कसं असतं माहिती का, हे शेवटचा पाऊस आहे. आज धुई आली बघा.
हो.
धुई आली म्हणजे आता हे पाऊस निघून जाणार. इतके दिवस आली होती का कधी?
नाही नाही, कधीच नव्हती आली सर.
धुकं नव्हतं ना आलं.
नाही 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 बरोबर आहे.
हो.
आता.
धुकं.